नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान आणि पीक विमासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी अ, थेट उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले आहे. यावेळी माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. सदर निवेदन आज गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता दिले आहे. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की सततच्या पावसामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांचं पिकाचं अतोनात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि त्याचे तात्काळ पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावं याचं निवेदन आम्ही उपजिल्हाधिकारी यांना दिलेलं आहे. त्यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर त्यांनी काही अ, सूचना शेतकऱ्यांसाठी सांगितलेल्या आहेत की शेतकऱ्यांना जे नुकसान झालेलं आहे ते जर ऑनलाईन त्यांनी तक्रार नोंदवली तर ते तक्रार नोंदीच्या आधारे जे विमा कंपनी आहेत त्या ठिकाणी येऊन त्याची पाहणी करतात आणि त्याच्यानंतर त्यांना विमा देण्यासाठीची मदत होते. परंतु जे शेतकरी आहेत त्यांना ह्या या प्रक्रिया माहीत नसल्यामुळं या पूर्वीच्या अनेक योजनेपासून, अनेक अनुदानापासून, विम्यापासून ते वंचित राहिलेले आहेत. दुसरी बाब या ठिकाणी आम्ही अ, मागणी केलेली की पाठीमागालचा विमा आणि अनुदान हे पण तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावे. फक्त अग्रिम क- काही शेतकऱ्यांना मिळाली आणि पंचवीस टक्के आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा पण मिळालेला नाही आणि अनुदान पण मिळालं नाही. हे दोन्ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ जमा करावी ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाच्या वतीनं आम्ही केलेली.
अशा प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.